एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी.
Prashant Kendale नावाचा कवी मित्र आहे आपला नाशिकचा, खूप सुंदर लिहिलंय संभाजी राजांवर.
त्याची कविता तुमच्या पुढे ठेवतो. कितीक राजे कितीक शाया, कितीक राजे कितीक शाया, किती होते गाजी. कितीक राजे कितीक शाया, किती होते गाजी. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी, शिवपुत्र संभाजी. या छाव्याच्या डरकाळीला सर्व शत्रू भ्यालेले, या छाव्याच्या डरकाळीला सर्व शत्रू भ्यालेले. किती लांडगे एका वेळी चाल करून आलेले, किती लांडगे एका वेळी चाल करून आलेले. महाधुरंधर महाधुरंधर मोडून काढी गनिमांची दगाबाजी. एकच राजा मरण जिंकला, एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी. दंडबलाने तोलून धरली अस्माने संकटे नवी, बंडबलाने तोलून धरली अस्माने संकटे नवी. तो भाषांचा ज्ञानी होता, तो भाषांचा ज्ञानी होता, हळव्या मनाचा कवी. तो भाषांचा ज्ञानी होता, हळव्या मनाचा कवी. मृत्यूवर ही लिहून गेला निडर कविता ताजी, मृत्यूवर ही लिहून गेला निडर कविता ताजी. एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी. शेवटचा कडवास आहे. औरंग्याही जिंकून शकला स्वाभिमान शंभूचा, औरंग्याही जिंकून शकला स्वाभिमान शंभूचा. दख्खन भूमीत दफन झाला फुगा फुटला गर्वाचा, दख्खन भूमीत मरण पावला फुगा फुटला गर्वाचा. कबर तयाची एक निशाणी, कबर तयाची एक निशाणी, मराठ्यांच्या विजयाची.
एकच राजा मरण जिंकला, शिवपुत्र संभाजी.